सोपं सांगितलं की मिरची, हिरवी मिरची वाटा वरवट्या वाटा, गरम पाण्यात टाका संध्याकाळी आणि ती गाळून घ्या 2 किलो आणि 200 लिटर टाकून द्या आणि घ्या फवारून, थ्रिप्स दिसत नाही.
हां.
किती औषधं महागडी आणून काय उपयोग नाही तुमचं.
हा.
हे चला ना, ह्यात उतरा ना, करा ना कष्ट थोडं. 2 किलो, हां हां 2 किलो पाटा वरवट्या वाटा, गरम पाण्यात भिजू घाला संध्याकाळी, सकाळी गाळून घ्या आणि फवारा.
200 लिटर पाण्याला 2 किलो.
मिरची वाढवते.
हिरवी तिखट मिरची आणायची, हिरवी तिखट.
100ला 1 किलोचा फॉर्म्युला.
वाटलं बाबा न्यूट्रिशन कमी आहे आमचं पालानं, न्यूट्रिशन कमी आहे काय, शेवग्याचा 3-4 किलो पाला आणा, पाटा वरवट्या वाटा, गरम पाण्यात भिजू घाला आणि हेच पद्धतीने सकाळी फवारून घ्या. 2 दिवसात तुम्हाला नाही बाग काळोखी जातील. मला हिरवं माहिती
हिरवा पाला घ्यायचा का शेवग्याचा?
शेवगा नुसता लावलाय तुम्ही.
हा हिरवा
शेवग्याचा हिरवा पाला. ठीक आहे, त्याला काय करायचं, भिजवायचं का ते?
हे असंच मिरची सारखं पाट वरवट्या वाटायचा
गरम पाण्यात ठेवायचा का नाही बा ठेवायचा?
ठेवा की, पाटा वरवट्या वाटून गरम पाण्यात ठेवा, सकाळी उठून गाळून घ्या, गाळून घेऊन ती 200 लिटर फवारा.
आणि ते भिजवलेलं पाणी यूज करायचं का?
हा तीच पाणी यूज करायचं.